मला वाटतं.
आणि विधान परिषद ॲडव्हान्समध्ये मी अभिनंदन खूप हार्दिक.
असंच प्रेम असू द्या.
राज्य सरकारचे पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. शिंदे सरकारचे हे शेवटचे अधिवेशन असणार आहे, असं उद्धव ठाकरे म्हणाले. त्यानंतर राज्य सरकारचे महत्त्वाचे मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची विधानसभेतील दालनात भेट घेतल्याने या भेटीची राजकीय चर्चा विधानभवन परिसरात चांगलीच रंगली. या भेटीनंतर दोघांमध्ये हसतोविनोद होताना दिसला. चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरे आणि अंबादास दानवे यांची भेट घेतली. यावेळी विधान परिषदेचे उमेदवार अनिल परबही उपस्थित होते. या भेटीत चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरे आणि अंबादास दानवे यांना चॉकलेट भेट दिले. तसेच तुम्हाला निकालाच्या आधीच शुभेच्छा देतो असे म्हणत अनिल परब यांना पेढाही भरवला. त्यानंतर एकाच लिफ्टमधून उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकाच लिफ्टमधून विधानभवनात गेले. लिफ्टमध्ये जाताना दोघांमध्ये चर्चा होताना दिसून आली. अनेक वर्षानंतर जुने सहकारी एकत्र आल्याने सर्वांच्याच भुवया उंचवल्याचे पाहायला मिळाले. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.